ग्रामपंचायत सावरी येथे आदर्श ग्राम योजनेअंतर्गत श्रमदानातून गाव स्वच्छ करण्यात आले. दिनांक 30 डिसेंबर 2024 रोजी सावरी येथे आदर्श गाव संकल्प आणि प्रकल्प योजनेअंतर्गत कृषीपुत्र ग्रामोद्योग सामाजिक विकास संस्था गोंदिया यांच्या माध्यमातून विश्वमानव रुहानी केंद्र आणि संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान अंतर्गत श्रमदानाच्या माध्यमातून ग्राम स्वच्छता अभियान राबविण्यात आले आणि संपूर्ण गाव स्वच्छ करण्यासाठी मोठ्या प्रमाणात गावकरी यांनी श्रमदान केले. स्वच्छता अभियानात माधुरीताई पटले, सरपंच, ग्राम सावरी, नारायण रहांगडाले, अध्यक्ष, ग्राम स्वच्छता अभियान, संजय ठाकरे, अध्यक्ष, प्रकल्प कार्यालयीन यंत्रणा, नरेश चिखलोंडे, माजी सरपंच सावरी, कुंवरलाल पटले, ग्राम कार्यकर्ता, गुलाब बिसेन, आदर्श ग्राम समिती अध्यक्ष आणि इतर गावकरी मंडळी मोठ्या संख्येने श्रमदानात उपस्थित होते.
नमस्कार, मी संजय ठाकरे, कृषीपुत्र ग्रामोद्योग सामाजिक संस्था गोंदिया व आदर्श गाव प्रकल्प संकल्प योजना कार्यान्वित प्रकल्प यंत्रणा म्हणून आपण इथं काम करीत आहोत. आज ग्रामपंचायत सावरी या इथं आपण ग्राम संत गाडगे बाबा स्वच्छता अभियान इथं आपण राबवण्यात येत आहोत. आपण आदर्श गाव योजनेच्या माध्यमातून 2018पासून आपण इथं सात सूत्रांचे पालन करतो आणि त्या सात सूत्रामधून हा महत्त्वाचा भाग म्हणजे श्रमदान आणि आपण श्रमदानाच्या माध्यमातून स्वच्छता हा अभियान इथं आपण राबवित आहोत. प्रामुख्याने या स्वच्छता अभियानामध्ये या ग्रामपंचायतचे सरपंच श्रीमती माधुरीताई पटले, तसेच या संत गाडगेबाबा स्वच्छता अभियानाचे अध्यक्ष श्री नारायणजी रहांगडाले, तसेच या आदर्श गाव योजनेचे ग्रामकार्यकर्ता पटलेजी, तसेच माजी उपसरपंच चिखलोंडेजी, तसेच गावकरी सर्व बंधू मिळून आपण आज इथं आदर्श गाव योजनेच्या माध्यमातून स्वच्छता अभियान इथं राबविण्यात येत आहोत. आणि सर्वांनाच अशी विनंती राहील की सर्व गावकरी मिळून आपण स्वच्छता अभियानात जास्तीत जास्त सहभागी देऊ आणि असे उपक्रम आपण दरवर्षी, दर रविवारी किंवा दर महिन्याला आपण हे असे उपक्रम स्वच्छताच्या माध्यमातून आपला गाव स्वच्छ करू, असा आपला उद्देश राहील. आणि या माध्यमातून एक चांगला उद्देश गावकऱ्यांना राहील आणि आपण एक चांगलाच उपक्रम इथं राबवित आहोत. निश्चितच या स्वच्छतेच्या माध्यमातून आपला गाव निश्चितच स्वच्छ व स्वच्छ राहील, सुंदर राहील आणि या गावातील लोक निरोगी व स्वच्छ राहतील, असेच मी आपल्या सांगण्याच्या माध्यमातून आपला निश्चित करतो आणि इथं आपले दोन शब्द विराम देतो.
आज ग्राम सावरीमध्ये आदर्श गाव संकल्पना हेतू आणि आता 1 तारखेला मानव केंद्र तुलूत यांच्या शाखेतून आमच्या गावामध्ये सत्संग होणार आहे. त्यांच्या हेतू आम्ही हा आदर्श गाव संकल्पनाच्या हेतू हा स्वच्छता अभियान इथे राबवत आहोत आणि सगळे इथे आपला वेळ काढून इथे उपस्थित झाले, सगळ्यांचा धन्यवाद करतो.
संत गाडगे महाराज की जय. राष्ट्र संत तुकडोजी महाराज की जय. आज ग्राम सावरी में आदर्श ग्राम योजना प्रकल्प योजना अंतर्गत तथा विश्व मानव रूहानी केंद्र चुलूत शाखा सावरी की ओर से, उसी प्रकार ग्राम सावरी संत गाडगे महाराज स्वच्छता समिति माध्यम से आज यहाँ संयुक्त तत्वाधान में ग्राम स्वच्छता अभियान राबने जा रहे हैं. आज यहाँ उपस्थित सभी उपस्थित ग्राम के प्रतिष्ठित आप सबका इस कार्यक्रम को सफल बनाने हेतु अपना अमूल्य समय देकर यहाँ उपस्थित हुए, आप सभी का मैं हार्दिक अभिनंदन करता हूँ, स्वागत करता हूँ और इसके तत्पश्चात यह अभियान शुरुआत होने जा रहा है. बोलो संत गाडगे महाराज की जय.
आपण ग्रामपंचायत परिसरामध्ये स्वच्छता अभियान, सफाई अभियान या अंतर्गत आमचे ग्राम आदर्श ग्राम या संस्थाकडून आज स्वच्छता अभियानचे कार्यक्रम राबवण्यात येत आहे. त्याच्यामध्ये आमचे सहयोगी रुहानी संस्था चुलूत व ग्रामपंचायत सावरी सर्व मिळून सहयोगाने आज स्वच्छता अभियानाचे कार्यक्रम आपण पार पडत आहोत. या प्रमुख उपस्थितीमध्ये आमचे ग्रामपंचायतीचे सरपंच श्रीमती माधुरीताई पटले, आमचे आदर्श ग्रामचे संस्थापक सचिव संजयजी ठाकरे, आमचे आदर्श ग्रामचे सचिव सहयोगी कुंवरजी पटले, स्वच्छता अभियान अंतर्गतचे अध्यक्ष नारायणजी रांगडाले, आमचे सामाजिक कार्यकर्ता, आमचे मोठे भाऊ, माजी ग्रामपंचायत सदस्य प्रेमचंदजी बिसेन व सर्व आमचे आदरणीय. आपण आज गावामध्ये एक आमचा संदेश आहे की आपण कोणत्याही संस्थाकडून सहयोगानं पंचायतला असा जे कार्यक्रम राबवतो, त्याच्या आपण सहयोग करू तर आपला गाव स्वच्छ होण्यात आम्हाला कोणी नाकारू शकत नाही. संत गाडगेबाबाची संकल्पना होती की सर्व मिळून गावचे विकास व स्वच्छता करू. हे यांच्या संकल्पनेनुसार आता आपण सावरी ग्रामपंचायत परिसरामध्ये स्वच्छता अभियानचे कार्यक्रम राबवण्यात येत आहोत. याच आपला शब्द इथंच विराम देतो. जय हिंद, जय भारत. बोलो संत गाडगे बाबा की जय.